नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज निवांत होतो शेतामध्ये, कारण सकाळपासून पाऊस सुरू आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे झाडं बिडं सगळं असे ते बी निवांत आहे. तर खाली पानं त्याचे खाली लोंबलेले आहे आणि कामं काहीच सुरू नाही आहे. म्हणून मग चला म्हटलं बा एक छोटासा व्हिडिओ बनवा तुमच्यासोबत, आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल थोडंसं सांगावं तुम्हाला कसं काय सुरुवात झाली काय नाही ते. तर सर्वात आधी तर सर्वांचे मनापासून आभार, जेवढे काही लोक आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे आणि जे जे आपले व्हिडिओ पाहतात. म्हणजे एक शेतकरी पोरगं ज्याला कोणी ओळखत नव्हतं पहिले, आज जवळपास 5,500च्या वरी आपले सबस्क्रायबर झालेले आहेत आणि बरेच म्हणजे काही काही व्हिडिओला आपल्या एक 40-50 हजारपर्यंत व्ह्यू आलेले आहेत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर आपले व्हिडिओ आता पोहोचलेले आहेत. बऱ्याच लांब लांबून फोन येत आहेत, संभाजीनगरवरून, रायगडवरून, बुलढाणा जिल्ह्यातून, अशा बऱ्याच लांब लांबून पूर्ण महाराष्ट्रभरातून फोन येत आहेत आणि मस्त भारी वाटतं आहे. आता पुसदमध्ये जर गेलं ना तर एक 5-10 लोकं रामराम घालतात. म्हणजे बरेच लोकं आता ओळखायला लागलेत या चॅनलमुळं. तर या चॅनलची सुरुवात जी झाली होती मित्रांनो, 3 वर्षाआधी झाली होती. मग आपल्याला खूप टाईम लागला हे सर्व म्हणजे बनवायला, एवढं 5,000 लोकं कमवायला परत 3 वर्ष लागले. लोकं एका महिन्यात कमवतात, आपल्याला 3 वर्ष लागले. पण जे काही 3 वर्षात आपण लोकं कमवले खूप म्हणजे आता जवळचे लोकं झालेले आहेत. तर सुरुवात ज्या झाली होती आपली, ते आपल्याला म्हणजे पहिले मी स्वतः एक टिकटॉकवर 1000च्या वरी आपले फॉलोवर झाले होते आणि अचानक टिकटॉक बंद पडल्यामुळं मला एक असं काही व्हिडिओ बनवण्यासाठी काही म्हणजे दुसरी ॲप माहिती नव्हती. इंस्टाग्राम वगैरे त्यावेळेस काही एवढं काही चालत नसावं किंवा माझ्यापर्यंत पोहोचलं नव्हतं तेवढं. तर मग मी असंच एक यूट्यूबवर व्हिडिओ टाकला शेतातला आणि बऱ्याच लोकांनी त्याला लाईक वगैरे केले. आपला सुरुवातीचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, short व्हिडिओ आहे. तर बऱ्याच लोकांच्या त्याच्यावर लाईक वगैरे आले होते, मग बरं वाटलं जरा. तेव्हापासून मी थोडं थोडं व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तरी आपल्याला यूट्यूबबद्दल म्हणजे यूट्यूबवर पैसे वगैरे मिळतात या गोष्टी मला माहीत नव्हत्या. नंतर मग 21मध्ये जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा आमचे जे म्हणजे सोयरे होते, पाहुणे होते, जे बायकोचे मोठे भाऊ, त्याला भाऊजीच म्हणतो आम्ही, तर त्यांचं चॅनल होतं आणि त्यांचे आजच्या घडीवर 91,000 सबस्क्रायबर आहेत. त्यांचं चॅनल आहे डिअर SM sir या नावानं, 91,000 त्यांचे सबस्क्रायबर आहेत. तर त्यांनी मला चॅनलबद्दल सांगितलं आणि तेव्हापासून मग मी या चॅनलच्या मागे लागलो. सुरुवातीला मी माझ्या स्वतःच्या शेतातलेच व्हिडिओ टाकले.
तेव्हा मग काही जास्त आपल्याला लाईक व्ह्यू थोडेफार येत होते. पण नंतर मग एक वेळेस व्हिडिओ, शेतातले व्हिडिओ टाकता टाकता मी म्हणजे माझे घरचे जे काही आपले गावरान जनावर होते, गाय होती माझी आणि माझ्याकडे काही बैलं होते, त्यांचे व्हिडिओ टाकले. आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मग त्या व्हिडिओवर मला कमेंट आल्या की तुम्ही गाय म्हणजे गाय विकता का? आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली गाय अहमदनगर जिल्ह्यातनी म्हणजे 450 किलोमीटर अंतर श्रीरामपूर तालुका या ठिकाणी विकल्या गेली. मग तेव्हापासून म्हटलं चला आपले व्हिडिओला म्हणजे असे लोक पाहतील बी आणि आपल्यामुळं काही कास्तकाराचा फायदा होईल या उद्देशाने मग मी बैल बाजारचे व्हिडिओ सुरू केले. बैल बाजारमध्ये मग त्या ठिकाणी मला कास्तकार व्हिडिओ बनवायला नकार देत होते बरेच कास्तकार. काही काही कास्तकार बनवू देत होते आणि काही काही नकार देत होते. पण बाजारमध्ये सुद्धा व्यापारी जे लोक वर्ग आहे त्या व्यापाऱ्यांनी आपल्याला चांगली मदत केली. सुरुवातीला जास्त व्यापारी लोकांनीच मला व्हिडिओ काढण्यास परवानगी दिली आणि त्याच्यासाठी मी त्या व्यापारी लोकांचा आभारी आहे. कारण कास्तकार तर सरळ नकार देत होते व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि मग जेव्हा व्यापाऱ्याचे व्हिडिओ बनवून मी ते व्हिडिओ आपले थोडेफार व्हायरल झाले, काही कास्तकारापर्यंत पोहोचले, तर आता बाजारात गेल्यावर कास्तकारसुद्धा आता व्हिडिओ बनवण्यास म्हणजे स्वतःहून बोलवतात. तर मस्त वाटते आता. आणि आता म्हणजे एक जास्त व्हिडिओमध्ये मी स्वतः राहत नाही, तर माझा आवाज ऐकल्यावर बरेच लोक म्हणतात मला, अरे तुम्ही तुमचं चॅनल आहे का? मी म्हणत असतो हो. ते गोष्ट भारी वाटते बाजारमध्ये. चला तर ठीक आहे, तुम्ही आता म्हणजे बऱ्याच लोकांपर्यंत आपलं चॅनल पोहोचलेलं आहे आणि बऱ्याच जिल्ह्यात, वेगवेगळ्या जिल्ह्यात आपलं चॅनल पोहोचलेलं आहे. त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. तर मित्रांनो जास्त काही नाही, फक्त तुमच्यासाठी एक आता आपण नवीन सिरीज घेऊन आलेलो आहोत comedy ची. रोज सायंकाळी 7 वाजता आपल्या चॅनलवर एक short व्हिडिओ येणार आहे comedy चा, पाहत चला, तुमचा मूडही फ्रेश होईल. आणि त्याच्यामध्ये मी आमच्या गावातले काही मित्रमंडळी आहे जे सध्या म्हणजे घरीच होते, तर त्यांना मी व्हिडिओ ते बनवणार आहेत. त्याच्यामध्ये विष्णू उगले मेन जो व्हिडिओ एडिट करतो आणि व्हिडिओ डायरेक्टसुद्धा करतो तोच. त्याच्यानंतर <laughs> दुसरे कलाकार आहेत आपले विशाल विशाल उगले आणि नवनीत भुजाडे म्हणजे माझा भाऊ लहान. तर असे कलाकार आहे आपल्या त्या सिरीजमध्ये आणि रोज तुमच्यासाठी एक गावरान comedy तून घेऊन येणार आहे. तर त्यांच्या त्या कलेला वाव देत चला, त्यांच्या प्रत्येक व्हिडिओवर कमेंट करत चला, लाईक करत चला. 7 वाजता व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहे. आणि बाकी आपले जे काही याचे व्हिडिओ आहेत बैल बाजारचे आणि शेतीतले व्हिडिओ, ते तर तुम्हाला कंटिन्यू पाहायला भेटतीलच. सध्या पावसाळा आहे, त्याच्यामुळं आपण काही जास्त बाहेरचे दिग्रस, आर्णी, घाटंजी या तालुक्याला जात नाही आहे. पण पावसाळा कमी झाल्यानंतर आपण कंटिन्यू सर्व तालुके म्हणजे आपल्या जवळपासचे जे काही 4-5 तालुके आहे, उमरखेड, दिग्रस, आर्णी, घाटंजी आणि आपला पुसद, असं प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ कंटिन्यू बनवणार आहोत. सध्या बैलाच्या खरेदीसुद्धा थोड्या कमी झालेल्या आहे पहिल्यापेक्षा. आणि त्याच्यानंतर मग काही जवळपासचे काही कास्तकार असतातच ज्यांचे मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो गाई बैलांचे. तर ठीक आहे, असंच आपल्या चॅनलला पाहत राहा, कमेंट करत राहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत चॅनलला पोहोचवा, जेणेकरून काही कास्तकारांचा फायदा होईल आणि सोबतच आपल्या चॅनलसुद्धा मोठं होईल, चॅनलचासुद्धा फायदा होईल. आणखी एक गोष्ट मित्रांनो, जे काही शेतकरी किंवा मग काही शेतकऱ्याची मुलं आपलं चॅनल जर पाहत असतील तर त्यांना एक विनंती आहे मित्रांनो की बा तुम्ही जे काही फ्री फायर वगैरे असे वेगवेगळे गेम खेळता, मोबाईलमध्ये ठेवता, त्याच्यापेक्षा तुम्ही एक चॅनल बनवा याच्यावर यूट्यूबवर. आणि जास्त काही याला खर्च येत नाही. आपला जो काही 1.5 GB data असतो त्या 1.5 GB डाट्यामध्येच आपलं पूर्ण यूट्यूबचं होतं कवर. याला भारी मोबाईलही लागत नाही. माझं चॅनल मॉनिटाईज जे झालं ते रेडमीचा मोबाईल होता माझा, रेडमी नोट 7, त्या मोबाईलवरच माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. काही भारी कॅमेरा वगैरे याला लागत नाही आहे. आणि चॅनल बनवायला बस तुमची ईमेल ID लागते आणि चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मग तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्याच्यानंतर तुम्हाला पैसेसुद्धा कमवू शकता. तर असं हे चॅनल असतं यूट्यूबचं, म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती आहे आणि काही लोकांना माहिती नाही आहे. तर यूट्यूबवर सर्च केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच गोष्टी ते भेटतील या चॅनलबद्दलच्या, तर त्या माहिती करून घ्या आणि चॅनल बनवा तुम्ही छोटंसं, आपलं शेतातले जे काही कामं करता त्याच्यावरच व्हिडिओ बनवत चला. नक्कीच तुम्हाला समोर त्याच्यातनी <clears throat> यश मिळेल. आता मला माहीत नाही मला यश मिळालं का नाही ते, पण मी मित्र खूप कमवले. एक 5,500 लोक मला सबस्क्राईब म्हणजे मला पाहतात दररोज. त्या गोष्टीचं मला आता म्हणजे चांगलं वाटते. आणि <clears throat> दिवसातून एक 4-5 मित्रांचे फोन येतात बाहेरच्या जिल्ह्यातून म्हणा किंवा मग आपल्याच पुसद तालुक्यातून. काही कोणी तब्येतीबद्दल विचारते, कोणी शेतीबद्दल विचारते. तर सर्वांचे धन्यवाद. आणि आता एक पावसाळा लागलेला आहे, व्हिडिओ आपले कमी झालेले आहेत, तर बघू आता जसं आपल्याला वेळ भेटेल तसे व्हिडिओ आपण जास्त वाढवण्याचा प्रयत्न करू. आणि बैल बाजारसोबत आता तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ मी शेतीचे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी काही शेतीमध्ये प्रयोग केलेले आहे त्यांचे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्या आसपास कोणी असे शेतकरी असतील तर मला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नक्की द्या, ज्यांच्यामुळे म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडून दुसऱ्या जे 4-5 शेतकऱ्याचा काही फायदा जर झाला त्या गोष्टीतून तर तेवढंच आपलं म्हणजे चांगलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून चांगलं होईल बस. तर ठीक आहे, असेच आपले व्हिडिओ वगैरे पाहत राहा. उद्या आपला बाजारमधला व्हिडिओ येईल. तर बाजारमध्ये उद्या तुम्हाला मी काही म्हशी आणि बैलजोड्या दाखवील. कदाचित बैलजोड्या राहणारही नाही म्हणा जास्त, पण म्हशी, मुर्रा म्हशी ज्या असतात आणि काही गाई जर आल्या गावरान गाई तर त्यासुद्धा दाखवणार आहे तुम्हाला मी. तर ठीक आहे, तुम्ही व्हिडिओला दररोज पाहता, म्हणजे लाईक वगैरे करता, कमेंट वगैरे करता, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.